चला चला, सीझन संपत आलाय. तुम्हाला वाटाणे स्टोअर नाही करायचे आहेत का? वर्षभर असे हिरवेगार वाटाणे नको आहेत? हवेत ना? मग चला आपण पण स्टोअर करून ठेवूया. मी साधारण 25 किलो वाटाणे आणले होते आणि छान सोलून असे दाणे काढून ठेवलेत आणि आता आपण हे स्टोअर करणार आहोत, कारण वर्षभर परत असे वाटाणे मिळत नाहीत, त्यामुळे आपण स्टोअर करायचे आहेत. तर कसे करायचे आज बघूया आपण. मी हे सगळे वाटाणे स्वच्छ सोलून घेतले, त्यात कीड वगैरे नाही आहे, आळ्या वगैरे नाही आहेत, असं बघून व्यवस्थित सगळे दाणे वाटाण्याचे काढून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता किती आहेत. आता हे मोठा एक पातेलं घेतलं आहे मी, ह्यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवूया. पाण्याला छान उकळी आली म्हणजे पाणी व्यवस्थित गरम झाले. मी यामध्ये 4-5 चमचे साखर टाकणार आहे आणि हे पाणी आपल्याला असं व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी यायला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता पाणी आपलं छान उकळलंय आणि आता ह्यामध्ये आपण हे वाटाणे टाकून घेऊया. माझ्याकडे वाटाण्याची क्वांटिटी जास्ती असल्यामुळे मला 2-3 बॅचेसमध्ये ते करावं लागणार आहे. तर मी हे वाटाणे टाकून घेतले त्यामध्ये आणि ह्या वाटाण्यांना फक्त आपण 2 मिनिटंच उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त ह्याला शिजवायचं नाही आहे किंवा जास्ती वाफ काढायची नाही आहे. फक्त आपण 2 मिनिटांसाठी पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एकदा व्यवस्थित 1-2 वेळा हलवून घेऊया, म्हणजे जेणेकरून सगळे वाटाणे पाण्यामध्ये छान गरम पाण्यामध्ये हे होतील. आणि आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी बर्फाचं पाणी घेतलं, म्हणजे पाणी टाकलं आणि त्यामध्ये बर्फ टाकला. मी फ्रीजमध्ये थोडा एक्स्ट्राचा बर्फ ठेवला होता. आणि आता आपण ह्यातले जे वाटाणे जे आपले छान उकळत्या पाण्यात आपण टाकून घेतले होते ते आता काढून आपण त्या थंड पाण्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे बर्फाच्या पाण्यामध्ये. ह्यानं होतं काय, ही वाटाण्याची जी प्रोसेसिंग असतं ते थांबतं आणि वाटाणे आपले सेटल होऊन जातात. आता ह्यामध्ये पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे सगळे वाटाणे मी ह्यामध्ये घालून घेतलेत आणि व्यवस्थित थंड करून घेतलेत. आता हे थंड झालेले वाटाणे आपण एखाद्या चाळणीमध्ये किंवा झाऱ्यामध्ये नितळून घेऊया इथलं पाणी. या पद्धतीने पाणी सगळं नितळून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला ह्याला. अशा आपण ह्या पद्धतीने सगळं पाणी नितळून घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्या बाजू, तुम्ही पाहू शकता हे आपले पाण्यातून काढून, म्हणजे गरम पाण्यातून काढून घेतलेले वाटाणे आणि हे साधेवाले वाटाणे. हे उकळवलेले वाटाणे किती छान हिरवेगार दिसतात बघा. ह्याचा ब्राईटनेस असाच राहतो, छान हिरवेगार राहतात वाटाणे. आणि आता आपण हे व्यवस्थित पाणी नितळून घेतलंय आणि आता हे अशा झिपलॉक पाऊचमध्ये आपण भरून ठेवायचे आपल्या हिशोबाने. आणि तुम्ही पाहू शकता मी किती छान वाटाणे असे स्टोअर करून ठेवलेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.